राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सोलापूरचे अधीक्षक म्हणून नितीन धार्मिक यांच्याकडून नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी सोमवारी पदभार घेतला. आपल्याला सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती असून या ठिकाणी निश्चितपणे भरीव कामगिरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न असेल, असा विश्वास नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी व्यक्त केला. सोलापूर जिल्ह्याची ओळख राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे ताडी व हातभट्टी दारूचा जिल्हा म्हणून आहे. या ठिकाणी गोवा राज्यातून अवैधरित्या दारू आणली जाते. आगामी काळात जिल्ह्याची ही ओळख पुसण्याचा प्रयत्न करणार असल्याचेही नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी यावेळी सांगितले. दरम्यान, सोलापूर जिल्ह्यात ग्रामीण पोलिसांकडून ऑपरेशन परिवर्तन तर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून राज्यभर हातभट्टीमुक्त गाव अशी अभियान राबवली जात आहेत. तरी देखील सोलापूर शहरसह ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये हातभट्टी विक्री सुरू आहे. दुसरीकडे ज्या ठिकाणी हातभट्टी निर्मिती होते त्या ठिकाणची स्थिती जैसे थे आहे. यावर आता सोलापूर ग्रामीणचे नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक भाग्यश्री जाधव या दोन्ही नूतन अधिकाऱ्यांच्या नियोजनाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री जाधव खेतमाळीस. आजपासून सोलापूर जिल्ह्याचा राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक पदाचा धार्मिक साहेबांनंतरचा पदभार स्वीकारते आहे. आता सोलापूर जिल्ह्याची हिस्ट्री पाहिली तर तो नगर आणि पुणे जिल्ह्यापासूनच निर्माण झालेला आहे. मी ह्या दोन्ही जिल्ह्याची, म्हणजे पुण्यात वास्तव्य असतं, नगर माझं सासर आहे, सो माहिती आहे. आणि इतिहासाच्या दृष्टीने चालुक्य आणि यादवांचं इथं वर्चस्व राहिलं आहे, तर यादवांनंतर आम्ही जाधव आहोत असं म्हणता येईल. आणि खूप कमी लोक असे असतात की त्यांचं बर्डन किंवा सकारात्मक हे राहतं. नितीन धार्मिक साहेब म्हणजे आमच्या बॅचमधले मोस्ट इफिशियंट आणि अतिशय बुद्धिमान, की त्यांच्यानंतर चार्ज घेणं हे खरंच माझ्यासाठी चॅलेंजिंग असेल असं वाटतं. आणि सोलापूर जिल्हा हा जसा हुतात्म्यांचं शहर म्हणून प्रसिद्ध आहे किंवा कापडासाठी मँचेस्टर म्हटलं जातं त्याला, त्याच्या वेगळं आमच्या एक्साईजमध्ये हा ताडीचा जिल्हा किंवा हातभट्टीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. तर अपेक्षा करते की त्यांच्या एवढंच इफिशियंटली मी न्याय देईल, त्यासाठी तुमच्या सर्वांच्या मदतीची, सहकार्याची अपेक्षा आहे. लोकशाहीर राम जोशींपासून प्रसिद्ध असणारा सोलापूर जिल्हा हा नागराज मंजुळेंमुळे सैराटरित्या प्रसिद्ध झाला. आपण अपेक्षा करूयात की कला, साहित्य या सगळ्या विषयात जेवढे ह्या जिल्ह्याला संपन्न परंपरा आहे, त्याच्यात आम्ही थोडीशी आमच्या कार्याने हातभार घालूयात ही अपेक्षा. धन्यवाद.
अधीक्षक पदाचा कार्यभार घेऊन मी 3 वर्ष झाले. मागच्या 10 ऑगस्ट 2021 रोजी मी चार्ज घेतला होता. त्या मागील 3 वर्षात हातभट्टी दारूवर वारंवार कारवाई करून जिल्हा हातभट्टी मुक्त व्हावा याकरता पुरेपूर प्रयत्न केले. तसेच महसुलाच्या दृष्टीने मागील 2 वर्षात महसुलाचं उद्दिष्ट 100%पेक्षा जास्त गाठलेलं आहे. तसेच परराज्यातील मद्य, गोवा मद्यची जिल्ह्यात तस्करी होणार नाही याकरता वेळोवेळी अधिकाऱ्यांमार्फत रात्रगस्त घालून आणि वेळोवेळी कारवाया करून त्याच्यावर पण प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच धाब्यांवर जे मद्य पिणारे ग्राहक आहेत किंवा धाब्यांवर अवैधरित्या मद्याची विक्री करणारे धाबा मालक, धाबा चालक जे काही आहे, त्यांच्यावर मागील 2 वर्षात आपण बऱ्याचशा केसेस केलेल्या आहे, ज्याच्यामुळे त्यांच्यावर पण अंकुश आलेला आहे आणि रितसर दारू विक्री करण्याकरता आमच्याकडे परवाना कक्षाचे अर्ज पण प्राप्त होणे सुरुवात झालेली आहे. मागील 3 वर्षाचा कालावधी माझा यशस्वी करण्यामागे माझे अधिकारी कर्मचारी यांचा खूपच मोठा सहकार्य आहे. तसेच आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं पण सहकार्य मिळालं, ज्यांनी वेळोवेळी आम्ही केलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारूविरुद्ध केलेल्या कारवाईंविरुद्ध च्या बातम्यांना वारंवार प्रसिद्धी दिली करिता मी आपला पण आभारी आहे. धन्यवाद.
सोलापूरमध्ये केलेल्या कामगिरीचं काय?
अपेक्षा करतो.